मनोरंजन विश्वातून अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. अवघ्या दोनच दिवसांपूर्वी आपल्याला समजलं होतं की प्रसिद्ध मराठी अभिनेता श्रेयस तळपदेला हार्ट अटॅक आलाय आणि आता अवघ्या तीस वर्षाच्या गायकाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आहे. प्रसिद्ध ब्राझिलियन गायक पेड्रो हेरिक अवघ्या तिसाव्या वर्षी हे जग सोडून गेलाय. मिळालेल्या माहितीनुसार हेनरिक एका धार्मिक कार्यक्रमात गाणं गात होता. तो प्रेक्षकांशी संवाद साधत होता. या कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण सुरू होतं, परंतु अचानक हेनरिक स्टेजवर कोसळला. त्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं, परंतु तेथे गेल्यावर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. हेनरिकच्या अशा जाण्याने त्यांच्या कुटुंबियांना आणि फॅन्सना मोठा धक्का बसला आहे. तो ब्राझीलमध्ये खूपच प्रसिद्ध होता आणि यापेक्षा दुःखद गोष्ट म्हणजे अवघ्या दोनच महिन्यांपूर्वी हेनरी बाबा बनला होता. त्याची मुलगी अवघ्या दोन महिन्यांची आहे आणि ती आता पोरकी झालीये. हेनरिकच्या जाण्याने संगीत विश्वाला जबर धक्का बसला. सोशल मीडियावर सगळे त्याला श्रद्धांजली वाहत आहेत. आपणही त्याला श्रद्धांजली वाहूया. धन्यवाद.